आजपासून तुम्ही एक गोष्ट डेली बेसिसवर बघा, कोणती? सिलेबस आणि P Y Q. P Y Q खास करून मागच्या पाच वर्षाचे पेपर्स बघा. पोरं पीवाय क्यू पाहताना काय पाहतात? प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स, आयोगाच्या जुन्या प्रिलिम्सच्या पाच वर्षाच्या प्रश्नपत्रिका. तुम्ही काय करता पोरो, प्रश्न पाहता, उत्तर पाहता. तसं नका पाहू. एखादा टॉपिक आहे समजा, त्या टॉपिकवर कोणते प्रश्न आले, समजा विषय हिस्ट्री घेऊ, सायन्स घेऊ, सायन्स टॉपिक किती एवढे, कोणत्या टॉपिकवर किती प्रश्न आले, किती आले पहिला मुद्दा, त्याच्यानंतर कोणते आले दुसरा मुद्दा, रिपिटेशन कसं झालं हा तिसरा मुद्दा. आणि नुसता प्रश्न पाहून चालत नाही राजांनो, त्याचे ऑप्शन सुद्धा चांगले बघायला पाहिजे. मी तुम्हाला एक मेथड सांग, क्यू आर क्यू एस म्हणतो मी त्याला. म्हणजे एखादा टॉपिक वाचण्याच्या अगोदर तुम्ही त्या टॉपिकवरचे प्रश्न पहा मागच्या पाच वर्षातले पीवाय क्यू मधले, राईट. सेकंड पॉइंट, तुम्ही शांत चित्तानं तो टॉपिक वाचा, रीड, क्यू क्वेश्चन पहा, आर रीड करा, क्यू परत क्यू, परत तो टॉपिक झाल्यावर तुम्ही त्या प्रश्न नक्की पहा. आणि ते झाल्यावर एस म्हणजे सर्च. म्हणजे काय, समजा तुम्ही सायन्सचा एखादा कोणता टॉपिक वाचला, सजीवांचे वर्गीकरण, तो वाचला, त्याच्या अगोदर तुम्ही त्याच्यावरचे प्रश्न पाहिले, नंतर टॉपिक वाचला, परत प्रश्न पाहिले, पण असे दोन चार काही प्रश्न सापडले जे तुम्हाला टॉपिकमध्ये तुमच्या नजरेतून सुटले, त्याला परत पहा, सर्च, शोधा त्याला, त्या टॉपिकमध्ये कुठं गेला पठ्य ते, राईट ना. अशा प्रकारे.